नमस्कार सर्वांनाच शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस कराड_दक्षिण_केसरी मैदान पार पडते. एक आदत एक बैल, विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 71,000, दोन नंबरला 41,000, तर तीन नंबरला 31,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, आदतचं मैदान पार पडतंय कराड_दक्षिण_केसरी. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पळताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर पळताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासूर आपल्याला 14 तारखेला पळताना दिसणार आहे, म्हणजेच उद्या. त्यानंतर वेगा शेवट पंचायत केसरी सर्जा सर्जा पळताना दिसेल का? तर मित्रांनो, सर्जासुद्धा 14 तारखेलाच पळताना दिसणार आहे. त्यानंतर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 मथुर पळताना दिसेल का? तर मित्रांनो, मथुरबाबत काहीच अपडेट नाही. मथुर सांगण्यात येते की 18 तारखेनंतरच पळताना दिसेल, बघूया. त्यानंतर बैलगाड्या क्षेत्रातील प्रसिद्ध नामंत्रण विठ्ठल बोधकर यांचा तेजा दिवाण्या भुंगा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा आपल्याला 11 किंवा 12 तारखेला पाहताना दिसणार होता. कालच्या मैदानात देखील तेजाच्या नावाने म्हणजेच विठ्ठलांच्या नावाने चिठ्ठी होती, पण त्या चिठ्ठीवरती आपल्याला आदत किंग भारत पाहताना दिसला. आजसुद्धा आदतचं मैदान आहे, त्यामुळे बघूया, तेजा पाळण्याची दाट शक्यता आहे. बघूया, गटाला पाहताना दिसला तर नक्कीच आपण तेजा, दिवाण्या आणि भुंगाचे अपडेट देऊया. भुंगा भुंगा कदाचित कदाचित उद्याच पाहताना दिसेल, म्हणजे 14 तारखेला. तर मित्रांनो, आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. आज जर बकासूर, सर्जा, तेजा, दिवाण्या, भुंगा, मथुर पाहताना दिसले गटाला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. पण दाट शक्यता आहे की उद्याच पाहताना दिसतील बकासूर आणि सर्जा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.